प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
तालुक्यातील निहारखेडे बुद्रुक येथे झालेल्या शेतीच्या वादावरून चौदा जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात कलम चौऱ्याहत्तर, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यात इरफान मुलतानी, मोमीन मुलतानी, सलीम मुलतानी, बाबू मुलतानी, सोनू मुलतानी, नबील मुलतानी, जाफर मुलतानीसह आठ संशयित आरोपी महिलांचा समावेश आहे. सुमय्या मुलतानी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की आपण वस्तीवर कुटुंबासोबत कांदा चाळीत कांदा निवडत असताना संबंधित आरोपी यांनी आमच्यावर लाठीकाठीने हल्ला चढवला. यात जावेद मुलतानी जखमी झाला असून येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. न्यूज loktantra eighteen साठी हुसैन शेख, येवला.